नमस्कार मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. आयुष्यामध्ये गोड बोलणं किती फायदेशीर ठरतं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. माणसाची वाणी जर गोड असेल ना, तर माणसं जवळ यायला वेळ लागत नाही, आणि माणसाची वाणी जर तिखट असेल ना, तर माणसं दूर जायला देखील वेळ लागत नाही. एक घुबड आणि एक लावा नावाचा पक्षी एका झाडावरती घर बांधून घरटं करून राहत होते. आता घुबडाला दिवसभरात बाहेर पडता येत नसायचं. घुबड रात्री बाहेर पडायचा. लावा पक्षी मात्र दिवसभर बाहेर पडायचा आणि रात्री घरात थांबायचा. तरी दोघे एकमेकाचे पक्के शेजारी होते. शेजारी असल्यामुळं दोघांचं एकमेकांवरती अतिशय प्रेम होतं. पण एक दिवस काय झालं, घुबडाला असं वाटलं की आपण जरा जागा बदलून दुसरीकडे जाऊया. तेव्हा त्या लावा पक्षाला मोठं विशेष असं वाटलं की एवढ्या दिवसांचा हा आपला शेजारी आज आपल्याला सोडून जातोय का, कशासाठी, जरा विचारून तो बघावं. तो व्यक्त झाला तर फारच चांगलं. म्हणून त्याने त्या घुबडाला म्हणजेच त्या पक्षाला विचारलं, भाऊ तुम्ही आम्हाला सोडून दुसरीकडे निघालात का, कशासाठी? <laughs> तेव्हा घुबड सांगू लागलं, काय ना म्हटले, मी सायंकाळी ज्यावेळेस बाहेर डोकं काढतो किंवा बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो तेव्हा इथे सायंकाळी मुली खेळतात आणि त्यांच्या गोंगाटाने मला त्रास होतो. मी ओरडतो त्यांच्यावरती खूप, आणि ओरडल्यानंतर माझ्या आवाजाच्या दिशेने ते दगड फेकून मारतात. मी कधीकधी असा प्रश्न निर्माण मनाला करतो, एखादा दगड जर मला लागला तर आणि मी मेलो तर संपलं ना जीवन, उपयोग काय? त्यापेक्षा आपण जागा बदललेली बरी. तेव्हा तो लावा पक्षी जो होता ना, तो लावा पक्षी त्या घुबड पक्षाला म्हणाला, काय ना समजा तुम्ही जागा बदलली, दुसरीकडे जरी गेलात, तिथे का मुले नसणार का? तिथे का गोंगाट होणार नाही का? सगळ्या सगळ्या गोष्टी होणार. त्यापेक्षा आपण एक काम करूया ना, विचार बदलून बघूया ना, विचार बदलूया, बघा काय प्रत्यंतर मिळतंय ते. तुम्ही काय करा माहिती का, ती मुलं आली ना त्यांच्यावर ओरडू नका, थोडंसं गोड बोलण्याचा प्रयत्न करा. गोड आवाजामध्ये त्यांना थोडंसं का होईना बोलतं करा. हा म्हटलं हे ठीक आहे, हे करू शकतो आपण. आणि दुसऱ्या दिवशी घुबड भाऊंनी तसं करण्याचा प्रयत्न केला.
त्या दिवशी ते गोड बोलायला लागलं घुबड. आणि जसं गोड बोलायला लागलं ना, तेव्हा मात्र एकही दगड त्या मुलांचा त्या घुबडाच्या दिशेने आला नाही. तेव्हा मग ते घुबड त्या लावा पक्षाला म्हणायला लागलं, तुमचा विचार अगदी बरोबर आहे बरं का. जगामध्ये सगळ्याच गोष्टी ओरडून रागावून सुटत नाहीत. त्याच्यावरती एकच पर्याय आहे, तुमचे सगळे प्रश्न गोड बोलून सुटू शकतात. मी तुमचा सल्ला ऐकला आणि त्या मुलांबरोबर गोड आवाजात बोलणं केलं. माझा आवाज थोडासा बदलला आणि मी थोडंसं गोड बोलायला लागलो. किती मोठा अनुभव मिळाला मला. कथा छोटीशी आहे मंडळी मित्रांनो, पण यातून शिकण्यासारखं खूप आहे की जीवनामध्ये कुठेही त्रागा, जागा बदलून किंवा आपलं स्वास्थ्य बिघडवून व्यक्त होऊच नका. जर व्यक्त व्हायचं असेल ना, साधी गोड भाषा वापरा. त्या गोड भाषेमुळं माणसं जवळ येतील आणि तुमचे अनेक प्रश्न सुटले जातील. ऐकणे सोपं. करा सुरुवात आजपासून गोड बोलायला. मी पुन्हा एकदा भेटेल तुम्हाला पुढच्या भागामध्ये. नमस्कार.